पार्कमध्ये चित्त्यांची संख्या वाढतीये. दोन हजार बावीस मध्ये पहिल्यांदा आफ्रिकेतल्या Namibia तून चित्ते भारतात आले. त्यानंतर दक्षिण आफ्रिका आणि आता Botswana मधून चित्ते भारतात येणार आहेत. पाहूया याविषयीचा हा स्पेशल रिपोर्ट.
चित्ता भारतातून जवळपास नामशेष झालेला हा प्राणी. मात्र दोन वर्षांपूर्वी Madhya Pradesh आतल्या कुनोमध्ये आफ्रिकेतून काही चित्ते आणण्यात आले आणि चित्त्यांचं भारतात पुनरुज्जीवन करण्याचा कार्यक्रम सुरू झाला. आता आफ्रिकेच्या Botswana देशातून आणखी आठ चित्ते भारतात आणण्यात येणार आहेत. भोपाळमधल्या एका वनाधिकाऱ्यानं दिलेल्या माहितीनुसार लवकरच हे चित्ते भारतात येणार आहेत.
हे चित्ते येत्या जानेवारीमध्ये भारतात आणले जातील. आधीच्या चित्त्यांप्रमाणेच Madhya Pradesh आतील कुनो राष्ट्रीय उद्यानात यांना ठेवलं जाईल. याच पार्श्वभूमीवर दक्षिण आफ्रिकेतून आलेल्या एका पाच सदस्य पथकानं नुकतीच कुनो राष्ट्रीय उद्यानाची पाहणी केली.
भारतामध्ये सध्या जवळपास तीस चित्ते आहेत. सप्टेंबर दोन हजार बावीस मध्ये Namibia तून आठ चित्ते भारतात आणण्यात आले. फेब्रुवारी दोन हजार तेवीस मध्ये दक्षिण आफ्रिकेतून आणखी बारा चित्ते आणण्यात आले. कुनो राष्ट्रीय उद्यानात भारतात जन्मलेल्या चित्त्यांमुळे संख्येत वाढ झाली आहे. मधल्या काळात कुनोमध्ये काही चित्त्यांचा मृत्यू झाला होता. मात्र आता या चित्त्यांना भारतातलं वातावरण मानवतंय. त्यासाठी गेली तीन वर्ष तसे जोरदार प्रयत्नही सुरू आहेत. त्यात Namibia, दक्षिण आफ्रिका आणि आता Namibia तून आणलेल्या चित्त्यांमुळे.